मंडळी, I P L म्हणजे cricket चा महोत्सव, पैसा, ग्लॅमर आणि बॉलिवूडचा तडाखा. एन एफ एल म्हणजे अमेरिकेचा डॉलरचा पाऊस आणि फुटबॉलर्सचा धिंगाणा. आणि पाकिस्तानची अर्थव्यवस्था म्हणजे भाऊ थोडं उधार मिळेल का?
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है।
I P L आणि एन एफ एल ही जागतिक दर्जाची स्पोर्ट्स लीग आहे, जिच्यावर अब्जावधी डॉलरचा पाऊस पडतो. खेळाडूंना करोडो रुपयांचे पैसे मिळतात, स्टेडियममध्ये जल्लोष असतो आणि सगळीकडेच पैसाच पैसा उधळला जातो. आता दुसऱ्या बाजूला हा एक देश जो दरवर्षी नवीन पंतप्रधान बदलतो, आंतरराष्ट्रीय बँकेच्या दारात जाऊन कर्ज मागतो. आता ह्या देशाला संपूर्ण जग हसतंय. आज आपण I P L आणि एन एफ एलने किती कमावलं आणि पाकिस्तानने किती गमावलं या विषयावरती बोलणार आहोत. हा व्हिडिओ खूप भारी होणार आहे, तेव्हा शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघता Vedh dot com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. एकीकडे I P L आणि एन एफ एल वरती करोडोंचा पाऊस पडतो आणि दुसरीकडे पाकिस्तान सरकार आंतरराष्ट्रीय बँकेकडे पावसाळ्यांच्या पेरणीसाठी मदत मागत आहे. होय, आज तुम्हाला असाच एक धक्का बसणार आहे जो तुम्ही कधी विचारही केला नसेल. पण तुम्हाला माहीत आहे का, I P L आणि एन एफ एल यांची किंमत मिळून पाकिस्तानच्या संपूर्ण अर्थव्यवस्थेपेक्षा जास्त आहे. आपण I P L मधून फक्त दोन महिन्यात बारा अब्ज डॉलर कमावतो आणि एन एफ एलची एका टीमची किंमत पाकिस्तानच्या अर्ध्या देशा इतकी आहे. आणि दुसरीकडे पाकिस्तान कर्जाच्या पाण्यात बुडालेला एक देश आहे. I P L आणि एन एफ एल या स्पोर्ट्स लीग आता काही देशांपेक्षा जास्त श्रीमंत झाले आहेत. I P एलची व्हॅल्युएशन दोन हजार चोवीसच्या आकडेवारीनुसार बारा अब्ज डॉलर इतकी आहे, तर नॅशनल फुटबॉल लीगचे व्हॅल्युएशन एकशे ब्याऐंशी पॉईंट चार अब्ज डॉलर्स इतके आहे. आणि पाकिस्तानचा नॉमिनल जी डी पी म्हणजे संपूर्ण अर्थव्यवस्था तीनशे चौऱ्याहत्तर पॉईंट सहा अब्ज डॉलर्स आहे. यामध्ये भारताचा जी डी पी पाकिस्तानच्या तुलनेत पाहिला तर तो चार पॉईंट सत्तावीस ट्रिलियन डॉलर्स आहे. आणि पाकिस्तानने जर असंच चालू ठेवलं तर एक दिवस I P एलमध्ये पाकिस्तान सुपर किंग नावाची टीम भारत विकत घेईल,
P S L Virat Kohli को नहीं खरीद सकता, विराट कोहली P S L को खरीद लेगा।
अशी वेळ पाकिस्तानवर येईल. असो, I P L हा जगातील सर्वाधिक पाहिल्या जाणाऱ्या खेळापैकी एक खेळ आहे आणि cricket च्या बाबतीत तर मंडळी हे नंबर वन एक आहे. याचे एकूण शंभर कोटीपेक्षा जास्त फॅन्स आहेत, ज्यापैकी नव्वद कोटी फक्त भारतातूनच आहेत. I P एलचे व्हॅल्युएशन दोन हजार चोवीसच्या आकडेवारीनुसार पाहिले तर बारा अब्ज डॉलर इतके आहे. त्यामुळे I P L हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा महत्त्वाचा स्पोर्ट्स लीग बनला आहे. I P एलचे व्हॅल्युएशन दोन हजार नऊमध्ये दोन अब्ज डॉलर्स होते. दोन हजार एकोणवीसमध्ये सहा पॉईंट सात अब्ज डॉलर झाली. दोन हजार तेवीसमध्ये दहा पॉईंट नऊ अब्ज डॉलर झाली आणि दोन हजार चोवीसच्या आकडेवारीनुसार ती बारा अब्ज डॉलर इतकी बनली आहे. पण मंडळी, I P एलच्या एका टीमकडे जेवढा पैसा आहे ना, तितक्याच पैशात पाकिस्तानची संपूर्ण सरकारी बँक विकत घेता येईल. भारतात I P एलची स्थापना दोन हजार आठमध्ये करण्यात आली. यामध्ये पाच वर्षासाठी मीडियासोबत करार केला गेला. यामध्ये दोन हजार आठमध्ये आठ संघांचा समावेश होता. हे संघ मोठ्या कॉर्पोरेट कंपन्या, बॉलिवूड सेलिब्रिटी किंवा उद्योगपतींनी खरेदी केल्या. त्यामध्ये Mumbai Indians, Chennai Super Kings, Kolkata Knight Riders, Delhi Daredevils आता दिल्ली कॅपिटल्स आहे, राजस्थान रॉयल्स, किंग्स इलेव्हन पंजाब आता पंजाब किंग्स आहे, Royals Challengers Bengaluru, Deccan Chargers, आता सनरायझर्स हैदराबाद आहे. दोन हजार बावीसमध्ये I P एलचे पुन्हा विस्तारीकरण झाले आणि लखनौ सुपर जायंट्स आणि गुजरात टायटन्स हे नवीन संघ सामील झाले. आता दहा संघांचा समावेश आहे. I P L म्हणजे टी व्ही आणि डिजिटल स्ट्रीमिंगसाठी सोन्याची खाण आहे. दोन हजार आठमध्ये जेव्हा I P L सुरू झाली होती तेव्हा एकूण आठ टीम तीन हजार कोटींना विकल्या गेल्या होत्या. दोन हजार तेवीसमध्ये बी सी सी आयने मीडिया राईट्स हे अठ्ठेचाळीस हजार तीनशे नव्वद कोटींना विकले, जे सहा पॉईंट दोन अब्ज डॉलर्स होतात. याचा अर्थ बी सी सी I दरवर्षी एक हजार कोटीहून जास्त फक्त मीडिया राईट्समधून कमवते. चेन्नई सुपर किंग्स, मुंबई इंडियन्स आणि कोलकाता नाईट रायडर्स यासारख्या टीमची किंमत एक अब्ज डॉलरच्या घरात आहे. म्हणजे एका टीमची किंमत आठ हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. I P एलमध्ये टाटा, ड्रीम इलेव्हन, पेटीएम, स्विगी यासारख्या इत्यादी ब्रँड्स कोट्यवधी रुपये खर्च करतात. दोन हजार तेवीसमध्ये टाटाने पाचशे कोटींना पाच वर्षासाठी टायटल स्पॉन्सरशिप घेतली आहे. प्रत्येक टीमच्या जर्सीवर असलेली जी ब्रँड्स असतात त्यात नायकी, ॲडिडास, पुमा यासारख्या कंपन्या करोडोंची डील करतात. प्रेक्षक तिकीट विक्री करूनही करोडोंची उलाढाल I P L करते. व्ही I P तिकिटामार्फत त्यांची किंमत पन्नास हजारापर्यंत घेते, तर साध्या तिकिटांचा भाव हजारोंच्या घरात असतो. I P L हा फक्त भारतात नाही तर जगभरात लोकप्रिय आहे. इंग्लंड, ऑस्ट्रेलिया, दक्षिण आफ्रिका आणि अमेरिकामधूनही मोठ्या प्रमाणात प्रेक्षक I P L पाहतात. पण मंडळी, अमेरिकेत एक अशी लीग आहे जिने पैसा कमावण्याची सगळी गणितच बदलून टाकली. तिथे फक्त डॉलरचा पाऊस आणि फुटबॉलरचा धिंगाणाच आहे. नॅशनल फुटबॉल लीगचे व्हॅल्युएशन एकशे ब्याऐंशी पॉईंट चार अब्ज डॉलर्स इतके आहे. या किमतीत अर्धा पाकिस्तान विकत घेता येईल.
मेरे पास कोई अल्फाज नहीं है, मुझे माफ कर दे आप लोग सारे, मुझे छुट्टी दे दें, मैं इस दुनिया से छुट्टी चाहता हूं आप।
नहीं नहीं, जज्बाती ना।
अमेरिकेत ह्या लीगकडे एवढा पैसा आहे की त्यांना फिफा सुद्धा लहान वाटतात. यामध्ये बत्तीस संघांचा समावेश आहे. अमेरिकामध्ये एन पी एलची स्थापना एकोणीसशे वीसमध्ये झाली. एन पी एल ही फक्त एक लीग नाही तर पैशाची यंत्रणा आहे. एन पी एलमध्ये अकरा वर्षासाठी मीडियासोबत करार केला जातो. दोन हजार अकरामध्ये एन पी एलने एकशे दहा अब्ज डॉलरचे मीडिया राईट्स विकले आहे, म्हणजे भारतीय I P एलच्या कमाईच्या कित्येक पट अधिक आहे. इस्पन, N B S, C B S आणि फॉक्स यासारखी नेटवर्क्स या सामन्यासाठी कोट्यवधी डॉलर्स खर्च करतात. एन पी एलमधील प्रत्येक संघाची किंमत सरासरी चार अब्ज डॉलर्स आहे, म्हणजे तेहतीस हजार कोटीहून अधिक आहे. दोन हजार बावीसमध्ये एन पी एलला जाहिरातीमधूनच सहा पॉईंट पाच अब्ज डॉलर्स म्हणजे पन्नास हजार कोटीहून अधिक पैसे मिळाले होते. आता तिकिटांची किंमत सुद्धा वेड लावणारी आहे. एका सामन्यासाठी सर्वसाधारण तिकिटाची किंमत पाचशे डॉलर म्हणजे चाळीस हजारापर्यंत आहे. सुपर बॉल मॅच पाहायची असेल तर काही लोक दहा हजार डॉलर म्हणजे आठ लाखापर्यंत तिकिटासाठी मोजतात. एन पी एल आता फक्त अमेरिकेतच नाही तर लंडन, मेक्सिको आणि जर्मनी यासारख्या देशांमध्ये सामने आयोजित करून ग्लोबल मार्केटिंगमधून अब्जावधी डॉलर्स कमवते. अमेरिकेत खेळ हा फक्त खेळ नसून एक मोठी इंडस्ट्री आहे आणि त्यात एन पी एल हा कमाईचा बादशाह आहे. आणि सध्या पाकिस्तानमध्ये महागाईने कर माजवलाय. जीवनावश्यक वस्तू इतक्या महाग झाल्या आहेत की लोक म्हणतात भाजी आणू का पेट्रोल टाकू. टॅमॅटो, कांदा आणि डाळ यांचे भाव दिवसागणिक वाढत आहे. एक किलो टॅमॅटो चारशे ते पाचशे रुपयांना मिळतं.
आणि लोकांचा पगार मात्र तिथे थांबलेलाच आहे. सध्या पाकिस्तानवरती एकशे तीस अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त कर्ज आहे. आंतरराष्ट्रीय बँकेसारख्या आंतरराष्ट्रीय संस्थांकडून कर्ज मिळवण्यासाठी सरकार वारंवार चर्चा करते. पण मंडळी, एक सांगायची राहिली, पाकिस्तानमध्ये I P L सारखीच एक पी एस एल आहे. याची स्थापना दोन हजार पंधरा मध्ये झाली. भारतात I P एलमध्ये खेळाडूंची बोली म्हणजे करोडोंचा पाऊस. तिथे खेळाडूंना ऑडी, मर्सिडीज भेटत नाही, तर बोनस म्हणून thank you you card मिळतं. त्यांच्या स्टेडियममध्ये प्रेक्षक कमी आणि सुरक्षा रक्षक जास्त असतात.
आज पाकिस्तान सुपर लीग का कोई टिकट खरीदने वाला नहीं है, कोई एक फैन हमें टिकट खरीदता हुआ नजर नहीं आ रहा।
दरवेळी इस्लामाबाद युनायटेड, लाहोर कलंदर्स आणि पेशावर झल्मी यांच्यातच खेळ खेळला जातो. म्हणजे घरगुती टूर्नामेंट चालली अशी फिलिंग येते. तर मंडळी, I P L आणि एन एफ एल ही जगातील श्रीमंत लीग आहेत आणि पाकिस्तान
नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है।
ते पाकिस्तान अजूनही आंतरराष्ट्रीय बँकेच्या रांगेत उभे आहेत. तर मंडळी, या सर्व माहितीवरून तुम्हाला काय वाटतं? पाकिस्तान कधी I P एलमध्ये टीम विकत घेईल का, का परत आंतरराष्ट्रीय बँकेकडे जाईल? आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि Vedh dot com ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.